नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर राज उद्यापासूनच म्हणजेच राज्यामध्ये सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे Pik vima. तर Pik vima मिळण्याची तारीख फिक्स झालेली आहे, जाणून घेऊया याबद्दलची सविस्तर अपडेट. मित्रांनो, आता डिसेंबरच्या आठ पहिल्या आठवड्यातच राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळणार असल्याचं सरकारने जाहीर केलं आहे. सुमारे एक पॉईंट एक्केचाळीस लाख शेतकऱ्यांना प्रधानमंत्री फसल विमा योजना Pik vima योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळण्याची तयारी चालू आहे. तर यावर्षी राज्यातील अनेक भागात अतिवृष्टी आणि पुरांमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. मित्रांनो, आता पूर असो किंवा अतिवृष्टी असो किंवा नैसर्गिक आपत्ती असो, अतिवृष्टी असो, या सर्व कारणांमुळे सर्वात जास्त फटका जो कुणाला बसत असेल तर तो म्हणजे शेतकरी बांधवांना. कारण शेतकरी बांधवांचं शेतामध्ये जे काही पीक असतं तर या सर्व नैसर्गिक आपत्तींमुळे त्या शेतकरी बांधवाच्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं. त्यामुळे आता राज्य सरकारने ही नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केली होती. सर्व क्षेत्रांमध्ये पाणी साचल्यामुळे बहुतांश उभ्या पिकांचंही नुकसान झालेलं आहे. तर मित्रांनो, आता सर्व शेतामध्ये पाणी जास्त साठल्यामुळे पीक जे काही आपल्या शेतकरी बांधवांचं पीक शेतामध्ये आहे त्या सर्व पिकांचं नुकसान होत असतं. तर आता ज्या शेतकऱ्यांनी Pik vima घेतला आहे त्यांच्यासाठी विमा कंपन्या डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत दहाव्या पहिल्या आठवड्यापर्यंत रक्कम ही थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी Pik vima काढला नाही परंतु नुकसान झालं आहे त्यांनाही Pik vima नुकसान भरपाई म्हणून शासनाकडून आर्थिक मदत दिली जाईल. तर पुरामुळे अनेक शेतकऱ्यांचं भात पीकही पूर्णपणे वाहून गेलं. पुराचं पाणी ओसरल्यानंतर काही शेतकऱ्यांनी भाताची पुनर्लागवडही केली. त्यांना रुपये दहा दिवसाच्या आत त्यांना दहा दिवसांच्या आत विमा दावा म्हणून सात हजार प्रति एकर सोळा ते तीस नोव्हेंबर दरम्यान देशभरात पीक कापण्याचे प्रयोगही पूर्ण झालेले आहेत. मित्रांनो, आता विमा नसलेल्या शेतकऱ्यांसाठी सरकार पीक नुकसानीसाठी शंभर टक्के भरपाई देईल. नुकसान झालेल्या पिकासाठी प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये तर शेतकरी विमा दाव्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. अप्रत्यक्षित हवामानाच्या घटनांमुळे यावर्षी मोठ्या प्रमाणावरती. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत विचार केला तर आता डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यातच म्हणा किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये उर्वरित शेतकरी बांधवांना सर्व Pik vima हा मिळणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.